ॲडव्होकेट रीमा संदीप खरात काळे. आता आम्ही SP साहेबांना भेटायला आलो होतो. ॲक्च्युली SP साहेब पण नाही आहे, ॲडिशनल SP साहेब पण नाही आहे. आत्ता माझं DYSP Kulkarni सरांसोबत बोलणं झालेलं आहे. ॲक्च्युली हे इथं मला जातीचा उल्लेख करण्याची गरज आली. हा फार मोठं दुर्दैव आहे की हे मुस्लिम लोक आहेत आणि यांना गोरक्षकांनी मारलेलं आहे. आता विषय बघा कसा हास्यास्पद पण आहे की तुमचं नाव काय?
मदन सिंग धनगर.
हा, तुमची जात काय? अच्छा, हे परदेशी राजपूत आहेत. याच्यामध्ये जे आहेत तर विपिन राजेश पाटील म्हणजे परदेशी आणि पाटील ह्या लोकांनी काही जनावरं विकत घेतले. कुठे वडद बाजाराच्या बाजारामध्ये काल परवाला विकत घेतले. ते जनावर विकत घेतले, गाई बैल, गाई पण होत्या ना त्याच्यामध्ये, गाई नाहीये, त्याच्यामध्ये बैल आहेत.
नाही, बैल.
आणि हे सगळे बैल जे आहेत ह्या मराठा पाटील लोकांनी हे विकत घेतलेले आहेत वडद बाजारमध्ये. आणि हे विक्री करायला कुठे चालले होते?
पिंपळगाव कुंभारी.
पिंपळगाव कुमार.
पिंपळगाव कुंभार. बाबा, तुमचा व्यवसाय कशाचा आहे?
व्यापार.
कशाचा व्यवसाय?
ते व्यापारी आहे.
हे जनावरांचे व्यापारी तुम्ही आहात.
हा.
हे मराठा पाटील आणि परदेशी हे जनावरांचे व्यापारी आहेत. आणि तुम्ही काय करता?
मजूर.
ड्रायव्हर आहे. हे गाड्याचे ड्रायव्हर आहेत आणि किन्नर आहेत. तर यांनी ते जे गायी तर नाही ते त्याच्यामध्ये बैल जे आहेत हे बैलाचे व्यापारी आहेत, हे मराठा हिंदू असलेले, आणि हे मुस्लिम आहेत जे फक्त त्यांना ते बैल जे आहेत ते घेऊन चालले होते दुसऱ्या बाजारामध्ये विकण्यासाठी. असं असताना गोरक्षक लोकांनी ह्यांना सोडून दिलं. हे हिंदू म्हणून हे लोक सोडून दिले आणि हे मुस्लिम लोक रक्तबंबाळ केले. मी गाईच्या बाजूची तर आहेच आहे, बैलाच्या बाजूची आहे, पण मी कुत्र्या मांजराच्या सुद्धा बाजूची, कुत्र्या मांजरावर सुद्धा त्यांना सुद्धा क्रूरपणे त्यांचा छळ करू नये, त्यांना मारू नये या मताची मी आहे. परंतु आम्ही जर जनावरांचा विचार करत असेल तर जनावरांच्या अगोदर आम्ही माणसाचा पण विचार केला पाहिजे. ह्या माणसांना का मारलं की हे कुणी ड्रायव्हर आहे, कुणी किन्नर आहे, आणि हे ते जनावरं मराठ्यांनी घेतलेले जनावरं घेऊन विक्रीसाठी चाललेले होते. त्याच्यामध्ये ह्या लोकांना बेदम मारहाण केली, यांचे मोबाईल फोडले आणि यांचे पैसे पण काढून घेतले. आणि असं असताना ह्या गुन्हे दाखल झाले ह्या मार खाल्लेल्या लोकांवर. मग मी पोलीस स्टेशनमध्ये आता विचारलं, तुम्ही यांच्या विरुद्ध गुन्हे का दाखल केले? त्यांचं असं म्हणणं आहे की गाई बैलांना हे क्रूरपणे घेऊन चाललेले होते म्हणून यांच्या विरुद्ध आम्ही गुन्हे दाखल केले. मग हे जर क्रूरपणे घेऊन चालले होते म्हणून यांच्या विरुद्ध मारहाण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला, तर यांना जे क्रूरपणे मारलंय, जे रक्तबंबाळ केलेलं आहे, तर मग यांना क्रूरपणे मारणाऱ्या विरुद्ध गुन्हे दाखल का होऊ नयेत? आता मी जे PI आहे साबळे त्यांना कॉल केला, त्यांना तर माझा कॉल घ्यायची भीती वाटते, त्यांनी माझा कॉल घेतलेला नाहीये. त्याच्यानंतर सेकंड API जे अंतरम आहे त्यांना कॉल केला, त्यांच्या पण बऱ्याच तक्रारी आहेत, त्यांनी पण काल मुलांना निष्कारण मारहाण वगैरे केली.
असं असताना ह्या लोकांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि ह्यांना ज्यांनी मारले त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेले नाही. मला सगळे समान आहेत. मला हिंदू पण माझ्या जवळचा आहे आणि हे पण मला, मी माणसांच्या बाजूने आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे की हिंदूंचे जनावर मुस्लिम घेऊन जातात, फक्त हे ने-आण करतात, यांच्याकडे गाड्या आहेत म्हणून, आणि म्हणून यांना केलेली ही मारहाण आहे. जोपर्यंत यांना मारणाऱ्या विरुद्ध, हे बघा, गुन्हेगार हा कधीच मराठा नसतो, तो कधी मुस्लिम नसतो, गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. मग यांना जर मुसलमानांनी जरी मारलं असेल, यांना आमचं असं म्हणणं आहे, वैयक्तिक माझं असं म्हणणं आहे, यांना मारणाऱ्या विरुद्ध, यांना असं क्रूर पद्धतीनं मारणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल झालाच पाहिजे त्यांना. आणि विशेष म्हणजे की पोलिसांनी काय केलं, ह्यांना घेऊन कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये कुठलंही मॅटर नसताना यांना कोर्टामध्ये फिरवत बसले. मी सुद्धा कोर्टामध्ये बघितलं होतं यांना, पण मला माहीत नव्हतं का कशासाठी आणले. तर यांना कोर्टात फिरवत बसले, यांना तिथं पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. त्यानंतर मी गेले की यांना तुम्ही पोलीस स्टेशनला का बसून ठेवलं? नाही नाही म्हणे मॅडम, त्यांचं झालेलं आहे म्हणे, त्यांची बेल पण झालेली आहे. म्हणलं का बसले? नाही नाही असेच बसले. हे म्हणतात तुम्ही का, यांना म्हणतात तुम्ही का बसले? नाही म्हणे पोलिसांनी बसून ठेवलं. म्हणजे काय हम करो सो कायदा हा, बिलकुल असं चालणार नाही. यांना मारणारे जर ते मुस्लिम असतील, हिंदू असतील, कुणी असतील, ते माणुसकीच्या विरुद्ध आहेत, ते माणसाशी क्रूर वागणारे आहेत, त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही या भागातून जाणार नाही. SP ऑफिसमध्ये असू किंवा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये असू, मात्र गुन्हा दाखल होईल आणि तो आजच गुन्हा दाखल होईल.